नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून 75% पीक विम्याच्या वाटपाला 5 जूनपासून सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकाचा 75% पीक विमा 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण राज्यातील 34 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी, संपूर्ण जिल्हाने आकडेवारी, संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. सोबतच्या घंटीला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 5 जून 2024 पासून 75% पीक विम्याच्या वाटपाला राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आली आहे. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, 75% पीक विम्यासाठी पात्र असलेले जिल्हा न्याय शेतकरी संख्या. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 6363 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे ठाणे आणि ठाणे जिल्ह्यातील 8003 शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे रत्नागिरी आणि रत्नागिरी जिल्ह्यातील 703 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर रायगड जिल्ह्यातील 7393 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फक्त 203 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, सहावा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 81,103 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, सातवा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील 2103 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आठवा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील 7071 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, नववा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, दहावा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 3 तालुक्यासह 21,771 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 11वा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्यासाठी पात्र करण्यात आले आहेत. परंतु ही तात्पुरते जे काही सोलापूर जिल्ह्याचे शेतकरी आहेत, परंतु सोलापूर जिल्ह्यातील जेवढे शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, जेवढ्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा क्लेम केलेला आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना 75% पीक विम्याची शक्यता 101% आहे. कारण की सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करून दुष्काळी अनुदान त्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आहे. जवळपास 689 कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान सोलापूर जिल्ह्यासाठी मंजूर करून वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक विमासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा 12वा जिल्हा सातारा आणि सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 13वा जिल्हा सांगली, सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. मित्रांनो, 14वा जिल्हा कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील फक्त 228 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 15वा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भरपूर शेतकरी पात्र आहेत, ज्यामध्ये आकडा जर सांगितला तर 2,63,872 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 16वा जिल्हा आहे जालना, जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी आहेत. 17वा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 18वा जिल्हा आहे लातूर, लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील 2,19,535 शेतकरी आहेत. मित्रांनो, 19वा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी आहेत. 20वा जिल्हा आहे नांदेड, नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकरी आहेत. 21वा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यामध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी आहेत, ज्यामध्ये 50,000 शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. 50,000 शेतकऱ्यांना वाटप झालेलं आहे, परंतु उर्वरित शेतकऱ्यांना वाटप सुरू आहे आणि 20 जूनपर्यंत वाटप होईल अशा प्रकारची एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आणि तो जिल्हा म्हणजे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापर्यंत फक्त 1.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात अपडेट उपलब्ध नाही, परंतु अशी परिस्थिती आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात येईल अशा पद्धतीची माहिती सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकरी. 24वा जिल्हा अकोला, अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी. वाशिम जिल्ह्यातील 2,23,573 शेतकरी आहेत. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकरी. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 2,91,283 शेतकरी आहेत. यवतमाळच्या नंतर वर्धा जिल्ह्यातील 27,000 शेतकरी पात्र आहेत. नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकरी. 30वा जिल्हा भंडारा आणि भंडारा जिल्ह्यातील 63,000 शेतकरी आहेत. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील 22,000 आणि शेवटचा जिल्हा चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील 63,000 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर आणि सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे, पुढची विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. पुढची विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे.
ICICI लोंबार्डच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर, याचबरोबर SBIच्या माध्यमातून, SBI लाईफच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये, रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. याचबरोबर United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड असेल, ठाणे असेल, रत्नागिरी असेल किंवा रायगड असेल या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, शेवटची विमा company Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जर संपूर्ण राज्यातील संपूर्ण जिल्ह्याची जर परिस्थिती जर बघितली तर खरीप हंगाम 2023चा पीक विमा भरपूर शेतकऱ्यांना भेटणार आहे, परंतु त्याची तारीख आहे 20 जूनपर्यंत भेटणार आहे. 5 जूनपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे, कारण की खरीप हंगाम 2023मध्ये गेल्या वर्षी जे काही पाऊस झाला मोठ्या प्रमाणामध्ये, काही भागामध्ये अतिवृष्टी झाली, काही भागामध्ये दुष्काळ पडला, तर काही भागामध्ये जे काही खंड पडला पावसाचा 21 दिवसापेक्षा जास्त खंड पडला आणि संपूर्ण परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं जे काही अंतिम आणेवारी आहे, अंतिम आणेवारीसुद्धा जिल्ह्याची कमी आली. याचबरोबर पोस्ट हार्वेस्टचा डाटा, पीक कापणी पश्चात नुकसान ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आलेलं आहे. आणि त्या पद्धतीने जर विचार केला तर राज्यातील संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण व्हायला पाहिजे. आणि तशा पद्धतीने आता परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे आणि इतरही जिल्ह्यामध्ये आता 20 जून 2024पर्यंत वाटप पूर्ण होईल अशा पद्धतीचं एक नवीन शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.